लावून घे.
तो माणूस आलाय तुम्हाला घेऊन माझ्या
स्वस्ति तो दिवा इकडे घे. स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति न स्वस्तिनी स्वस्ति न बृहस्पतिर्दधातु.
व्यवस्थित ठेव. आणि देवता हा हा.
गन्धद्वारां दुरां दशं नित्यपुष्टां करीषणीश्वरीं सर्वभूतानां तामेव श्रियं हरिद्रां कुङ्कुमसौभाग्यद्रवं समर्पयामि. अलंकारार्थे अक्षतां समर्पयामि. बाबू हरिद्रां कुंकुम सौभाग्यद्रव्यं समर्पयामि. एक काम करा. विष्णुवे नमः, मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, श्रीधराय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः, दामोदराय नमः, संकर्षणाय नमः, वासुदेवाय नमः, पद्मनाभाय नमः, अनिरुद्धाय नमः, पुरुषोत्तमाय नमः, अधोक्षजाय नमः, नारसिंहाय नमः, अच्युताय नमः, जनार्दनाय नमः, उपेंद्राय नमः, हरे नमः, श्रीकृष्णाय नमः, प्रणवस्य परमऋषि परमात्मा दैवत दैवे गायत्री छंद प्राणायामे विनियोग. अशा दोन कान हात लावायचे, कानाला आपोआप ज्योती रसोमृतम. हातामध्ये अक्षता घ्यायच्या. हात जोडून गणपतीचा आई वडिलांच्या हातात हाताला हात लावायचा. आई वडिलांचं गुरुचं सत्यनारायण हात जोडून स्मरण करायचं. हरी सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायण नमोस्तुते. सर्वदा सर्व कार्येषु नास्ति तेषां मंगलम येषां हृदि पुरुषस्य विष्णुराज्ञः वर्तमानस्य परार्धे विष्णुपदे श्री श्वेतवाराहकल्पते वैवस्वतमन्वन्तरे कलियुगे कलिप्रथम चरणे भरतवर्षे भरतखंडे जम्बूद्वीपे दंडकारण्ये देशे गोदावरी दक्षिणे.
नाही म्हणजे असा लावून
झालं. आता पंचामृताचा ग्लास जवळ घे. तामणाच्या त्या बाजूला ठेव. घोटून घे, खालीवर कर. विमान महागाडी साधं पाणी टाकायचं. गंधोदक स्नानांत शुद्धोदक स्नानं समर्पयामि. एक पळीत अर्धा पळी पाणी भरून घ्यायचं. अर्धी पळी पाणी घे. श्रीमन महागणाधिपती थोडंसं अत्तर तिन्ही ठिकाणी टाकायचं. सुगंधी नैवेद्यार्थे दोन वेळा पाणी फिरव ग्लासाच्या भोवती. उजव्या हातावर पाणी घे. नैवेद्य आता हा बस. नैवेद्यार्थ अजून एकदा पंचामृत शेषे नैवेद्यम समर्पयामि. ओम प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे स्वाहा. आलेल्या फुलाच्या मध्ये उचलून घ्यायचं देवाला वाहिलेलं. ईश्वरीं सर्वभूतानां तामेव श्रियं हरिद्रां कुंकुमसौभाग्यद्रमलंकारात अक्षतानं समर्पयामि. देवाच्या गळ्यात एक कापसाचं वस्त्र घालायचं गणपतीच्या. श्रीमन्महागणाधिवस्त्रोपवस्त्रार्थे अलंकारार्थे अक्षतानं समर्पयामि. श्रीमन्महागणाधि थोडेसे दुर्वा वाहून दे गणपतीला. श्रीमन्महागणाधिपती अशाच वेळा सुपारीच्या देवाच्या मध्ये हा बरोबर. दुर्वायुगपत्रं समर्पयामि. यास एक बेलाचं पान ठेव. श्रीमन्महागणाधिपती नमः. बिल्वदला प्रापियले इच्छित पुरता व्रतान होऊन व्रत न आचरिले तापापाने संकट पडन दुःख ही भोगिले तुझी ओनी आचरिता व्रत त्या तो वाची उद्धरी.